तर दौंड तालुक्यातील वरवंड येथे राज्य शासनाच्या मुख्यमंत्री सहायता निधी आणि आरोग्य विभाग यांच्या वतीनं वारकऱ्यांसाठी आरोग्य तपासणी आणि उपचार शिबिराचं आयोजन केलं गेलं. या सेवाभावी उपक्रमांतर्गत शेकडो वारकऱ्यांना मोफत तपासणी, औषधोपचार आणि थकव्यानंतर विश्रांतीसाठी मालिश सेवा ही पुरवली गेली. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी, पाहूयात.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आज वरवंड मुक्कामी आहे.
गेले 2 दिवस आम्ही काल यवतमध्ये पण ही सेवा दिली. आमचे डॉक्टर बी बी खळदकर फिजिओथेरपी कॉलेजचे 60 विद्यार्थी आहेत आणि डॉक्टर बी बी खळदकर BSc nursing कॉलेजचे 40 विद्यार्थी आहेत. असे 100 विद्यार्थी काल यवतमध्ये आणि आज वरवंडमध्ये वारकऱ्यांची सेवा करतायत. मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून हा एक उपक्रम राबवलेला आहे आणि त्याच्या अंतर्गत मुलं आमची खूप आनंदाने सेवा करतायत.
आपण आरोग्य विभागात लोकांची खरं तर सेवा करत असताना तो वेगळा पार्ट आहे, परंतु वारकऱ्यांची सेवाभावे सेवा करताना काय मनात आनंद आहे?
दरवेळेस आम्ही पेशंट ट्रीट करतो तर एका पॉइंटला असं होतं की त्यांच्यामुळे चांगलं वाटतं आपल्याला म्हणून, पण आता इथं आल्यावरती वारकऱ्यांचं आपण सेवा करतोय तर त्यांचे आशीर्वाद भेटतात आहेत आणि बरं वाटतंय की आपण त्यांची सेवा करतोय आणि ते आपल्याला चांगल्या पद्धतीने बोलतात आहेत, आपल्याशी हसत आहेत, खेळतात आहेत, आशीर्वाद देतात आहेत.
तुकाराम महाराजांच्या पालखीचं खरं तर आज या ठिकाणी मुक्काम होत असताना वारकरी दमून भागून आल्यानंतर त्यांची सेवा करण्याचं काम ही मंडळी करत असतात. मंडळी खरं तर मानवतेचा संदेश हा या विद्यार्थ्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अमोल दरेकर, जय महाराष्ट्र, वरवंड, PUNE.